हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchenमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ना मशीन ना मिक्सी, फक्त 5 मिनिटात कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी आणि hot Coffee एकदा बनवून ठेवा आणि जेव्हा मन होईल तेव्हा पिऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया कॅफे स्टाईल कोल्ड आणि hot Coffee, तीही अगदी सोप्या पद्धतीने. या चमच्याच्या साहाय्याने 2 चमचे कॉफी घेतली आहे. याच चमच्याने 2 चमचे साखर आणि 2 चमचे पाणी. आता इथे मी कॉफी फेटण्यासाठी चहाची गाळणी घेतली आहे. या चहाच्या गाळणीने कॉफी फेटून घेऊया. सगळ्यांच्याच घरी ही गाळणी असते. चहाची गाळणी नसेल तर फेटणी वापरू शकता किंवा चमचाही वापरू शकता. लाईट गेली आहे, मिक्सी नाही, मशीन नाही, बीटर नाही, आता याचे टेन्शन नाही. हातानेच या गाळणीच्या साहाय्याने अगदी 5 मिनिटात कॉफी बनवून तयार करू शकता. खूप कमी वेळेत कॉफी फेटून झाली आहे. हे बघा, असा कॉफीचा कलर लाईट झाला की समजा कॉफी फेटून तयार झाली आहे. आता ही फेटलेली कॉफी एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही कॉफी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये किंवा फॉईल पेपरने कव्हर करून फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस ठेवू शकता. जेव्हा तुमचे मन होईल तेव्हा कॉफी बनवून पिऊ शकता. सगळ्यात आधी आपण hot Coffee बनवून घेऊया. एक मगमध्ये 1 चमचा पिठी साखर घालू, 2 चमचे फेटलेली कॉफी, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अगदी कडक असे दूध घालून घेऊ. असे वरून दूध ओतले की फेस तयार होतो. चमच्याने थोडे हलवून घेऊया. हे बघा, मस्त असं फेसाळलेली कॉफी आपली तयार झालेली आहे. अगदी hot Coffee तयार आहे. वरून थोडेसे चॉकलेट पावडर टाकून घेऊ आणि ही कॉफी आपल्याला पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण कोल्ड कॉफी बनवून घेऊया. कोल्ड कॉफी बनवण्यासाठी इथे मी काचेचा ग्लास घेतला आहे. या ग्लासला आतून चॉकलेट सॉस लावून घेऊया. चॉकलेट सॉस नसेल तर तुम्ही कॅडबरी वितळून वापरू शकता. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. सजावटीसाठी कॅफेमध्ये पिण्याचे फिलिंग येण्यासाठी ही स्टेप तुम्ही करू शकता.
आता या ग्लासमध्ये थोडे बर्फाचे तुकडे घालून घेऊ. 2 चमचे इतपत पिठी साखर घालू. कोल्ड कॉफी थोडी गोडच असलेली बरी. 3 चमचे फेटलेली कॉफी घालू. आणि थंडगार असे दूध घालून घेऊ. स्ट्रॉच्या साहाय्याने थोडे थोडे हलवत कॉफी एन्जॉय करू शकता. वरून थोडे चॉकलेट सॉस घालून घेते आणि मी तर इथे बसून मस्त पिणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.